ही जी दिसत आहेत ही शेवग्याची पानं आहेत, म्हणजे शेवग्याचे जे ठांपे असतात त्याची कोवळी पानं मी घेतलेली आहेत आणि यापासून खूप छान अशी आपल्या शरीरासाठी पौष्टिक असणारी रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याचबरोबर याचे भरपूर असे फायदेसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता इथे बऱ्याच जणींना असाही प्रश्न पडला असेल की एवढा वेळ कोणाकडे आहे, कारण शेवग्याची पानं अशी छोटी छोटी असतात आणि एक एक पान कधी तोडत बसायचं. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला म्हणजे शेवग्याच्या पानांची भाजी पटकन अशी कशी काढायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आता इथे काय ते मी दाखवलेलं नाही आहे, व्हिडिओ खूप मोठा होतो मग. तर सगळ्यात अगोदर मी काय केले, एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये चाळणी ठेवली आणि शेवग्याची पानं अशा पद्धतीने धुवून घेते. तर सगळ्यात अगोदर यामधले जे काही पौष्टिक घटक असतात ते मी तुम्हाला सांगते. तर यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळतं. दुधामध्ये जेवढं कॅल्शियम असतं त्याच्या चौपट कॅल्शियम शेवग्याच्या पानामध्ये असतं आणि <laughs> जेवढे फायदे सांगेल तेवढे कमीच आहेत, बरेचसे याचे फायदे आहेत. तर ही पानं मी 2-3 वेळा चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर इथे पहा, उकळामध्ये मी अर्धा चमचा मिरे घेतलेत, म्हणजे अख्खी मिरी, आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. वाटताना हे थोडंसं असं रवाळ रवाळच वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घालते. तर असं बघा, जरासं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं काढून घ्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं एक चमचाभर तेल. कमीत कमी तेलाचा वापर करते मी इथे. तर आता इथे तुम्हाला असंही वाटलं असेल की शेवग्याच्या पानांची भाजी बनवते, पण मी शेवग्याच्या पानांची भाजी नाही बनवत. पुढे रेसिपीमध्ये पाहिलंच तुम्ही की नक्की मी काय बनवते ते. तर एक चिरलेला कांदा यामध्ये घातलेला आहे आणि कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा, कांदा जास्त पण लालसर कलर येईपर्यंत नाही भाजायचा. त्यानंतर यामध्ये हे जे वाटण केलं होतं मगाशी ते वाटण घालायचे. लसूण, मिरे आणि जिरे वाटून घेतले होते आणि हे सुद्धा याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट करून घालायचा.
आता सध्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपणाला असं स्वतःकडे पाहण्यासाठी जास्त वेळच नसतो, म्हणजे स्वतःकडे लक्ष देण्यासाठी. पण खरं सांगू का, आवर्जून अशी रेसिपी किमान महिन्यातून एकदा तरी बनवली पाहिजे आपल्या शरीरासाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी. मधुमेहाचा त्रास किंवा डोळ्याचे बरेचसे विकार यामुळे कमी होतात. तर छान असं टोमॅटो मी भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये थोड्याशा सुक्या मिरच्या घालते आणि मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. तर इथे मी 2च मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी थोडंसं एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे मिरची घातल्यानंतर आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि ही जी स्वच्छ अशी धुवून ठेवलेली शेवग्याची पानं होती ती नंतर यामध्ये घालायची आणि हे सुद्धा थोड्या वेळासाठी परतून घेते. आणि यानंतर आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मिठामुळे याला थोडंसं पाणी सुटायला लागले पहा. छोटे 2 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. याला चांगली एक खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आणि मंद आचेवरती एक 5 मिनिट हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये मिरची, कांदा वगैरे जे काही घातलेलं आहे आणि शिवाय शेवग्याची पानं हे सगळं व्यवस्थित चांगलं शिजलं पाहिजे. तर आता इथं मी मोठं गाळणं घेतलेलं आहे, खाली एक भांडं घेतलं आहे. शिजवून घेतलेली शेवग्याची पानं सगळी मी गाळून घेते. त्यानंतर जरासं हे थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर एकदम बारीक असं मी वाटून घेतले पहा. एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची याची. खूप म्हणजे खूप पौष्टिक रेसिपी आहे, तुम्ही विचार पण करू शकणार नाही एवढी पौष्टिक रेसिपी आहे. आता गॅसवरती मी हे जे पाणी तुम्हाला दिसतंय ते शेवग्याची पानं गाळल्यानंतर जे खाली पाणी राहिलं होतं ते मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये वाटून घेतलेलं हे जे मिश्रण आहे ते घालायचं आहे. अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी ॲड करते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण आहे. आता याला छान अशी एकच उकळी काढून घ्यायची, कारण अगोदर हे सगळं शिजवून घेतलं होतं. आता बऱ्याच जणींच्या लक्षात आलं असेल की मी नक्की कोणती रेसिपी बनवलेली आहे, तरीसुद्धा मी काय सांगणार नाही आहे, बघूया कोण कोण ओळखते ते. त्यामुळे कमेंटद्वारे मला नक्की कळवा की ही रेसिपी मी कोणती बनवली.
आता वरून यामध्ये काहीच घालण्याची आवश्यकता नाही. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. थोडंसं कोमट असतानाच हे प्यायला घ्यायचं आहे आणि खरं सांगू का, यामुळे खूप अशी एनर्जी आल्यासारखं पण जाणवतं. तर मला तर या रेसिपीचं नाव माहिती आहे, पण मला बघायचं आहे की तुम्हाला <laughs> बऱ्याच जणींना माहिती आहे का नाही ते. त्यामुळे मी नक्की कोणती रेसिपी बनवली हे मला प्लीज कमेंटद्वारे सांगा. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.